आपल्याला अभयदादाच आम्हाला मिळवून देणार.
भाजपने काय केलंय दहा वर्ष?
तुतारी गटच बरा आहे.
सगळ्या गव्हर्नमेंट फॅक्टरी इकले.
माणसं चुलीव करून खाती, काय खर्च नव्हता.
तंबाटूचा एकशे पंधरा दर होता तेव्हा त्यावेळेस अं, पाकिस्तानचा तंबाटू मागवला.
ही दोन हजार रुपये देऊन माणसाला आळशी बनवलं मी तर म्हणतो.
खासदार आलंच नाही तर गावात पाच वर्षात आलं नाहीत आमच्या गावात. जांभोळणीला यायला रस्ता नीट नाही.
नमस्कार.
नमस्कार.
कसं वातावरण आहे लोकसभेचं?
लोकसभेत आहे तुतारीचं वातावरण.
का तुतारीचं?
तुतारीचं कामच तसं शरद पवारचं शेतकऱ्याला न्याय देते. आता
लोक म्हणते ते अं, भाजपनं कामं केली.
कशीच कामं दिसते ते रोड बीड बघाय कसं आहे. जांभोळणीला यायला रस्ता नीट नाही. हा, पाणी नाही प्यायला, तलाव्यात पाणी सहित प्याय सोडलं नाही.
बर.
पाणी आलं की मागं लगे कुठतरी फोडायला होते, मोटर बंद करायला होते. अन्याय केल्या करते.
वंचितनं सुद्धा उमेदवार दिलाय माढ्यात, काय फरक पडेल त्यामध्ये?
वंचितचा काहीच फरक पडत नाही.
बर.
नाही काय पडत.
मग तुतारीच येईल.
काय नाही. तुतारीचं इथं नव्वद टक्के तुतारीला मतदान पडणार.
बर. धैर्यशील मोहिते पाटील कशी काम आहेत त्यांची?
त्यांची काम आहे, स्टँड एक दिलं, ते पोल दिले, आता मंडपचं काम दिलंय, डोंगराव एक काम दिलंय, र- रस्त्याचं काम दिलंय. हा.
अजून?
अजून नाही त्यात करतील का इथनं पुढं काम. हा.
शेतकऱ्यांसाठी काय?
शेतकऱ्यासाठी चांगलं.
मोदी म्हणते पीएम किसानच्या अंतर्गत दोन हजार येतील.
दोन हजार येतात आणि खातातलं जी एस टीतलं हे करतात ना, कट करतात ना. जी एस टी घेतय, खातात घेतय. पाच हजाराचं जर शेतीत उत्पन्न झालं तर सहा हजार रुपये घालावं लागतात औषधालाच.
बर.
औषध पा पाचशेत झाले, तीन आणि चार हजाराला औषध झाले. खताचे टिक सातशे आठशेला भेटत, ते झाले दोन हजार झाले.
उज्ज्वला गॅस अंतर्गत महिलांसाठी गॅस वाटप.
गॅस काय पहिला साडेतीनशे चारशे रुपये गॅस होता, आता बाराशे रुपयावर गॅस गेलाय. मग काय मला सांगा काय झाले?
मग आता अं, तुतारीचं वातावरण वाटतं.
तुतारीचं एक नंबर वातावरण आहे. तंबाटूचं एकशे पंधरा दर होता तेव्हा त्यावेळेस अं, पाकिस्तानचा तंबाटू मागवला. आतापर्यंत अं, पाकिस्तानचा कुठल्या सरकारनं मागवला नव्हता. दोन दिवसात मुंबईमध्ये स्व दहा पंधरा गाड्या कंटेनर लागलं पाकिस्तानचं. आणि आपला माल म्हणलं की पाकिस्तानला निर्यात नाही होत नाही, पण बाहेरचा म्हणलं की लगेच पाकिस्तानचा चालतोय आपल्याला. बाकीचं आपलं म्हणलं की पाकिस्तानला नाही चालत नाही. आणि लगेच पंधरा दिवसात एकशे पंधरा रुपये किलो टमाटो होता, ते पाच पाच रुपये किलो आणला पंधरा दिवसात. मग शेतकऱ्याचं काय आहे मला सांग.
काय वाटतंय बाबा, काय वाटतंय तुम्हाला?
हं?
काय आहे, आमच्या गावाला प्यायला पाणी नाही.
बर.
पाणी सुटलं तर सरपंच बोलतोय मी, प्यायला पाणी सुद्धा आमच्या तळ्यापत्र हो.
सरपंच आहे का तुम्ही? ग्रामपंचायत सरपंच.
घर ग्रामपंचायत.
कसं वातावरण आहे काय?
वातावरण काय तुतारीच वातावरण आहे, काय वातावरण हा.
आमदार साहेब म्हणतात कामं केली आम्ही.
जांभोणीचं काय कामच केलं नाही की आमदार साहेबांना.
बर.
प्यायला आमच्या पा आता प्यायला पाणी सुटलेलं पाणी तळ्यात येऊ दिलं नाही जोगबा देवाच्या पाळ्यात. हं?
बर.
आ, विरोधातली असली आणि कसली तर असली तर जनता काम करायच्या वेळेला त्याचं करतेच की.
बर.
हं?
खासदारांचं काम कसं आहे?
खासदाराचं काय, खासदार आलंच नाही तर गावात पाच वर्षात आलं नाहीत आमच्या गावात.
बर.
हम्म.
मग लोक म्हणते जरी नसला तर काम देते ते खासदार साहेब.
काय नाही देत नाहीत, काय नाही.
बर.
हम्म.
काय वाटतं आता?
आता काय होतंय तेव्हा ते हम्म? आता तुतारीच येणार.
कोणाच काम करायचं आता, कमळाचं करायचं का तुतारीचं?
तुतारी तुतारीच करायचं, तुतारीच करायचं की
बर, वंचितनं सुद्धा उमेदवार दिला.
दिला तरी तुतारी येणार आहे.
बर.
हम्म.
नमस्कार.
नमस्ते.
कसं वातावरण आहे लोकसभेचं?
लोकसभेचं वातावरण तर अजून काय कसं काय चालू झालेलं नाही, कारण अजून खूप अं, जोपर्यंत इकडे गाड्या येत नाही, त्या फिरत नाही, तर माणसाचे प्रश्न बघत नाही ती तोपर्यंत सांगता येणार नाही गावात.
पहिली पहिल्या खासदारांची कामं कशी आहेत?
पहिल्या खासदाराचं काम म्हणण्यापेक्षा खासदारच माणसाचं अजून अं, म्हणजे इथल्या लोकांना नव्वद टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के माहीत नाही, कधी आलंच नाही ते. म्हणजे अं, ते प्रचाराला बी सुरुवातीला आलं नव्हतं, माणसांनी काहीतरी उमेदीने मतं दिली, तर त्याच्यानंतर बी बघायला मिळालं नाहीत माणसाला.
बर. बर.
आतापर्यंत त्यांचा एकही या जांभुळणी गावात किंवा परिसरात त्यांचा उमेदवार मग पहिले सुरुवातीला निवडून आलेला वेळेस बी उमेदवार म्हणून चेहरा बघायला मिळाला नाही, अजून पण बघितलं नाही. काय जणांना अजून ते उमेदवारच माहीत नाही ते कसं आहे, फक्त कुठे न्यूजला वगैरे बघितलेलं एवढंच फक्त माणसाला, पण प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला ते कधी आले नाही ती आणि इथला प्रश्न कधी त्यांनी जाणून घेतलाच नाही, ते अडचणी काय आहे, त्या माणसाचा विषय आहे तो असं.
बर. लोक म्हणते आता म- मोदी सरकारच्या काळात कामं व्हायला लागली, ती पीएम किसानचे काम, सॉरी पीएम किसानचा निधी जो आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा व्हायला लागला.
प्रत्यक्षात कसं झालंय, अं, जेव्हापासून हे मोदी सरकार आलं, एकंदरीत नोटबंदी बसलं, माणसाच्या हातात रोजगार पण राहिला नाही आणि अं, माणसाच्या हातात कुठलं म्हणजे सोर्स बी राहिला नाही. आणि ही दोन हजार म्हणजे कसं आहे, आता गॅस जे सर्व साडेतीनशे चारशे रुपयाला मिळतात, तिथं ते महिन्याला सुरुवातीला सबसिडी होती. सुरुवातीला त्यांनी काय केलं की बाबा फ्री फ्री म्हणून गॅसचं कनेक्शन काढून घेतली, उलट नसलेली सवय माणसाला लावून दिली, माणसं चुलीव करून खाती, काय खर्च नव्हता. आता उलट ते महिन्याला सात आठशे रुपयाचा खर्च वाढला त्यांना.
डिझेलचा दर किती होता त्यावेळेस?
आणि <clears throat> तेलाचा दर होता, प्रत्येकाला तर टू व्हीलर लागते किंवा गाडी लागते, इथं दररोजच्या खिशातनं माणसाच्या दोनशे चालू.
आज डिझेलचा दर किती?
नंतर तुमचं लाईटीचं कनेक्शन मध्यंतरी फ्रीमध्ये चालू केलं, हां, आणि म्हणजे माणसं आकडा टाकून वापरते ते बी बंद केलं, आणि वरून आता लाईट बिल सोडायला लागली जास्त. म्हणजे ही दोन हजार रुपये देऊन माणसाला आळशी बनवलं मी तर म्हणतो. त्यांनी उद्योग इतके म्हणजे नोकऱ्या द्यायच्या होत्या, उद्योग द्यायचं होतं, सर्व कॉन्ट्रॅक्ट पद्धत करून दिली त्यांनी.
वर्षातनं दोन हजार.
म्हणजे
आता खासदार साहेबांच्या माध्यमातून लोक म्हणते ते एम I D सीचा प्रकल्प येणार आहे किंवा रेल्वे असेल.
कधी माझं म्हणणं आहे, अं, त्यांनी ह्या एम I D C काहीच प्रयत्न केला नाही, कारण एम I D C जर प्रयत्न झाला असता, पहिली मंजूर होती, मग एम I D सीचं काम चालू व्हायला पाहिजे.
बर.
मी तर म्हणतो ह्यांच्या लेवल एम I D C ह्यांनी प्रयत्नच केला नाही कुठल्या गोष्टीचा, त्यामुळं एम I D सीमध्ये ह्यांचं काही योगदान असं वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं काका?
मी नाही.
कुठला आहे तो? कुठला?
बोला की, बोलाय काय तुम्ही आहे माणूस तुझ्यातलाच आहे ना, माढ्यातला.
बोला बोला, असू द्या, बोला, कुठले बी असू द्या.
हा, काय म्हणत होता का आता
एम I D C बंद केले, आता तो चालू करणार आहे.
बर बर, काय वाटतंय आता कोणाला?
सगळ्या गव्हर्नमेंट फॅक्टरी इकले ते.
बर,
अजून काय म्हणायचं तुम्हाला?
मग आता माढ्यात काय होईल वाटतंय तुम्हाला?
म्हाडाचं काय, पहिले राज्य आलं, पहिले सारखे होतं ना.
हं? पहिलं पवार साहेबांचं मग
नाही, पहिले का कुठलंच.
ठीक आहे, तुम्हाला काय
बोला.
बोला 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 बोला. काय वाटतं माढ्यात वातावरण कसं?
माढ्यात वातावरण सध्या जर बघायला गेलं तर काळ्या दगडावली पांढऱ्या रेषा तुतारीच येणार.
तुतारी?
हो.
बर, का तुतारी?
तरी आता ह्या बीजेपी मध्ये काय केलंय, आता जे तुमचे जे आता हे खासदार आहेत त्यांना आम्हाला माहितच नाही कोण खासदार आहेत. आणि आता तुम्ही जे म्हणताय की तुतारी काय येणार, बरोबर आहे. गरीब लोकांना एकदम गरीब करण्यात केलं ह्या सरकारने, आताच्या सरकारने, तुतारीने नाही.
बर, कुणी कुणी करायची?
आणि वरच्या लेवलच्या लोकांना अजून मोठं केलं. त्याच्यामुळे कसं आहे, मध्यमवर्गीय लोकांना तुतारीच बरी, तुतारी गटच बरा आहे.
बर,
मला दुसरं काय
मोदी साहेबांनी आता चारशे पारचा नारा दिला.
मोदी साहेबांनी
चारशे पारचा नारा, देशातनं चारशे प्लस सीट येणार त्यांच्या.
त्यांचं आता ते त्यांच्या त्यांच्या आता मोदी साहेबांनी इतकं ते एवढे मोठे त्यांच्याबद्दल आपण बोलू शकत नाही, परंतु कसं मध्यम लेवलला जर विचार केला तर त्यांच्या लेवलला ते विचार करतायत, पण ग्राउंड लेवलला तुम्ही फिरताय, आम्ही फिरतो, तुम्हाला जनतेचा कौल कळत असेल काय आहे ते, ते त्यांच्या जागेवरती म्हणताय, पण आपल्या जागेवरती मध्यमवर्गीय लोकांचा कौल काय आहे हे तुम्हालाही माहित आहे सगळं चांगलं.
बर, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटत नाही काका? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
न- नक्की तुतारी येणार.
तुतारी. मग का तुतारी?
तुतारी.
सगळी तुतारी तुतारी करतात?
भाजपनं काय केलंय आतापर्यंत? भाजपनं काय केलंय दहा वर्षात? ते सत्तर वर्षाचा हिशोब मागते, त्यांनी दहा वर्षाचा हिशोब द्यावा.
लोक म्हणते जी सत्तर वर्षात नाही झाली ते दहा वर्षात झालं.
काय झालं? बेरोजगारी झाली, महागाई झाली, अजून काय व्हायला पाहिजे?
बर
एवढं झालं की भरपूर. जनतेसाठी जनतेची पिळवणूक चालू आहे. आता सध्या शेतकऱ्याच्या हातात कटोरा दिलाय.
बर
प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये मागा, बँकेत जाऊन नंबर लावून बसा. पण शेतकऱ्यांना आळशी बनवत चाललेत, लोकांना आळशी बनवत चाललेत आणि यातच देशाची म्हणजे अधोगती चालली.
बर अं,
देशातल्या अनेक कंपन्या सगळ्या विकल्या गेल्या.
बर.
देशात रोजगार कुठे ठेवला नाही. आणि जे विरोधक विरोधक जो कोण असेल त्याला ईडी लावून, सीबीआय लावून ते आपल्या पक्षात घ्यायचं काम चालू आहे त्यांचं.
आता ह्या फोडाफोडीच्या राजकारणाकडे बघितलं तर आता राष्ट्रवादी दोन झाल्या, शिवसेना दोन झाल्या, ठाकरे गट असेल, पवार गट असतील, हे दोन वेगवेगळे पक्ष झाले. मग त्याचा क- कसं आता लोकांना प-
हे लोकांच्या लक्षात येते, गद्दारी ज्यांनी केली त्या गद्दारांना घरी बसवणार आहेतच लोक. महाराष्ट्रात गद्दारी चालणार नाही, गद्दारांना लोक घरी बसवणार आहेत.
बर. बर.
आपल्यात एकंदरीत माढ्यात बघितलं तर तुतारीचं वातावरण.
माढ्यात तुतारी येणार एकशे एक टक्का.
आता अं, आपल्या वंचितनं सुद्धा वंचित बहुजन आघाडी ते उमेदवार दिला माढ्यात, त्यांचा प्रभाव, त्यांच्या मताचा प्रभाव कसा?
काय नाही फरक पडणार.
मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, इतर आरक्षण आहे, त्यांचा सुद्धा प्रश्न प्रलंबित आहे, तर ते- त्यांच्या मताचा प्रभाव
काय नाही काय नाही काय नाही. या कुठल्याही आरक्षणावरती कुठलाही प्रभाव पडणार नाही. सगळ्या लोकांना कळ कळतंय की जातीचं राजकारण कराय बघतात भाजपवाली, परंतु लोकांच्या लक्षात आलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. त्यामुळे लोकांना माहित आहे आपण काय करायचं आहे ते.
बर.
मशीनमध्ये जर नाही घोटाळा झाला तर भारतात चा- चारशे पाच तुम्ही म्हणताय ना, एकशे पाच सुद्धा येणार नाही.
चारशे पाच. हम्म.
पण मशीन प्रॉब्लेम केला तर अगदी पाचशे पाच सुद्धा आणतील.
हम्म.
त्यांच्या हातात आहे किती आणायचे ते.
मशीन
ती नारा देतात म्हणजे कस कुठल्या कुठल्या बेसवरती देतात?
कुठल्या
हा नाही, एक ते चारशे पाच जे सांगतोय भाजप सरकार, हा चारशे पार किंवा चारशे पाच सांगते, ती कुठलं म्हणजे कशाच्या ह्याच्यावरती बेसवरती सांगतात?
चारशे पार. कसं आहे?
विकास तर काय नाही, मग कशावरती सांगतात ते?
बर. हम्म.
सगळी देशातली जनता नाराज आहे.
बर.
त्यामुळं जर समजा त्यांनी मशीन घोटाळा नाही काय केला तर ती शंभर पार सुद्धा होणं मुश्किल आहे.
हम्म. बर.
महाराष्ट्रात तर पाच पाच सुद्धा.
नमस्कार.
नमस्कार.
कसं वातावरण आहे लोकसभेचं?
लोकसभेचं आहे वातावरण काय, लोकसभेचं सामान्य लोकांपर्यंत अजून तर काय पोचलेलं नाही.
कोण पोचलं?
कुठलाच उमेदवार पोचलेला नाही.
मग आता कसं, कोणाला मतदान करायचं?
मतदान मी ॲक्च्युली म्हणजे शरद पवार जिकडं असतील तिकडं नाही. म्हणजे माझं वैयक्तिक म्हणणं.
बर. का पवार साहेब?
पवार साहेब ज्यावेळेस इथं उभा राहिलं माण तालुक्यात माढ्यात, त्यांनी माण तालुक्यातल्या प्रत्येक गावात पाणलोट स्कीम राबवली होती. आमच्या गावात दोन करोड दहा लाख रुपये दिले. त्याच्यामुळं आपला माण खटाव असा परिस्थिती आहे की इथं पाणी, पाऊस किती पडला तर पाणी थांबवू शकत नाही. त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा ह्या स्कीमचा बेनिफिट प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात दिला. आज दोन करोड दहा लाख कुठला लोकप्रतिनिधी एखाद्या गावाला देऊ शकतो. तसं आमच्याच गावात नाही, ज्या गावचा पाणलोट ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने त्यांनी योजना दिल्या. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे की पवार साहेबांना दिलं पाहिजे. दुसरा अजून एक प्रश्न आहे की ऑल इंडियामध्ये पायलट प्रोजेक्ट चोवीस तास लाईट देणं ही केवळ पवार साहेबांमुळं ह्या मान म्हणजे कुकडवाड गटामध्ये पहिल्यांदा लाईट आले वरकुटे फिटरला, केवळ पवार साहेबांमुळे आले.
लोक म्हणते आता
अजून ऑल इंडिया लेवलला इंडियात असा एकही कितीतरी गाव आहेत की तिथं दहा तास नव्हे पाच तास लाईट नाही. पण ही आमचं जांभुळणी किंवा वरकुटे फिटर आहे तिथं चोवीस तास लाईट असायचं कारण पवार साहेब आहे.
देशात कोण असतं?
देशात सरकार काय कुणाचं येण्यापेक्षा सरकार तेच ठरवतायत कुणाचं आणायचं किंवा कुणाचं नाही.
नाही, जनतेला काय वाटतं?
जनता विरोधात आहे भाजप सरकार.
कुणाच्या?
बर. देशात कोणाचं येईल?
भाजप देशात आता मला वाटतंय, पर प्रत्यक्षात काय होणार आहे ही माझी इच्छा आहे की भाजपच्या विरुद्ध सरकार
मग कुठं घोळ कुठं होतो नेमकं, घोळ कुठं होतो?
प्रत्येक ठिकाणी घोळ आहे, नाही असं कुठल्या ठिकाणी घोळ नाही. त्याच्यावर कुठल्या योजनेत घोळ नाही ते सांगा. कुठली योजना आहे की बाबा भाजप सरकारनं नवीन योजना दाखवली, फक्त योजनेची नावं बदलले की ही योजना अशी आहे, ती योजना तशी आहे. प्रत्येक कुठली योजना त्यांनी बाबा स्कीम व्यवस्थित फ्लोट केलेली आहे, त्या पद्धतीने कुठलीच योजना नाही. सगळ्याच काँग्रेस सरकारच्या काळातल्याच योजना पुढं फक्त नाव चेंज करून आमची योजना आहे.
बर. लोक म्हणतात भाजपनं आपल्या भागात पाणी आणलं.
आणि आणलं तर दुर्दैव आहे. म्हणजे मान खटावचं, म्हणजे मी लोकप्रतिनिधीच्या विरोधात बोलतोय असं वाटेल, पण मा आपल्या तालुक्यात किती वेळा हे उद्घाटन पाण्यात झाले. दोन हजार मला आठवतंय पृथ्वीराज बाबांचं उद्घाटन झालं होतं किरकसालमध्ये.
बर.
दहा वर्षात मग वरकुटेच्या खाली पाणी जायला पाहिजे. दहा वर्षात मग काय काम केलं सरकारनं? काम केलं म्हणताय नाही ना आलं.
आलं का पाणी, आलं का? बर.
पाणी येतंय, आमच्या हक्काचं पाणी आहे वन पॉईंट एकोणसत्तर टी एम सी.
बर.
ती पाणी उरमोडीचं पाणी दुसरीकडे वापरलं, आमचं पाणी उरमोडीला दिलं आणि आमचं पाणी येणार कागदी झालंय.
अं, मागच्या काळात फडणवीस साहेब आले, प- आमदार साहेबांनी मोठा कार्यक्रम घेतला, उद्घाटन.
आमच्या ह्या कामासाठी काही संबंधच नाही, भाजप सरकारचा संबंधच नाही. ही सगळं काम केलंय त्याला.
चौदा किलोमीटरचा बोगदा तयार करून त्या आंधळी धरणात पाणी आणलं.
कुठलं तिथं फक्त दोनशे मीटरचा बोगदा राहिला होता.
बर.
एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला त्या बोगद्याचं उद्घाटन झालंय वर्धनगडच्या.
बर.
त्याच्या आजही रेकॉर्ड गुगलला सर्च केलं तर येईल. तिथं दोनशे मीटरचा बोगद्याचं काम राहिलं होतं किंवा दोन किलोमीटरचं राहिलं असतं. पण सगळ्यात जेवढ्या स्कीम आहेत आता एक तेवढं काम झालेलं आहे भाजप सरकारच्या काळात की इनामदार डॉक्टर इनामदार योजना, पर ती चारमाही योजना, त्याच्या व्यतिरिक्त नाही. त्यांचं काम तेवढंच आहे. म्हणजे पाण्याच्या बाबतीत योगदान म्हणलं मान तालुक्याला तर तेवढं योगदान आहे. बाकीच्या सगळ्या पूर्वीच्या योजना आहेत ते काँग्रेस सरकारच्या योजना.
नमस्कार.
आपली एक इच्छा आहे की आपल्या मागासवर्गासाठी काय केलं, आपल्याला अभयदादाच आम्हाला मिळवून देणार.
बर.
अभयदादाचा मी कार्यकर्ता आहे, अभयदादा जी सांगेल तीच आम्ही ऐकणार आणि तुतारीलाच मी मतदान द्यायला लावणार.
बर. बर.
माझी जी काय जनता आहे त्यांना तुतारीलाच मतदान द्यायला लावणार. अभयदादा मला सांगणार आणि आमच्या मागासवर्गाचं का नाही जी अभयदादा जी आम्हाला सांगेल तीच आम्ही ऐकणार.
बर. अभयदादांचे आता काय तिकीट कॅन्सल झालं की?
नाहीच होणार.
झालं कॅन्सल.
झालं. अभयदादा आम्हाला सांगतील ना अमक्याला द्या. आता आता आम्ही अभयदादा आम्हाला म्हणलं तर आम्ही तुतारीलाच मतदान देणार. मी म्हणतोय, अशी माझी इच्छा आहे, तुतारीलाच मतदान देणार.